त्याला भयाला काय अडकायचं आहे की नाही का रणजिताला अडकायचं नाही नाही आम्ही तुतारी हातात घेतली.
हा. घेतली.
हा, घेतले, मी तर घेतले. मी घेतले म्हणजे आमच्या सगळ्या परिवाराने घेतले, फक्त रणजितदादा सोडून.
ओके.
रणजितदादा काय अजून तयार होईना, पण त्याला आम्ही वाळी टाकणार आहे आमच्या घरात.
उमेदवार कोण असणार नक्की?
उमेदवार मी उमेदवाराचं फक्त थांबा, आमचं ठरलंय, सगळं झालंय.
हा? हा.
फक्त काय राजकारणामध्ये काही गोष्टी ठराविक वेळेसच करायच्या असतात. आता ह्याच्यामध्ये एक आहे की माढा, सोलापूर हे लोकसभा आणि बारामती हे लोकसभेची सीट गेल्यात बी जे पीच्या.